गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि रे.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, परतवाडा.
माजी मंत्री व इंटक कामगार संघटनेचे नेतृत्व करणारे सचिन अहिर यांचे परतवाडा शहरात एका सामाजिक कार्यक्रमाकरिता उपस्थिती झाली असता राष्ट्रीय मिल मजदूर अचलपूर येथील कार्यालयात त्यांचा विशेष सत्कार आयोजित करण्यात आला. फिनले मिल कामगारांच्या हक्कासाठी निश्चितच लढा देणार, असे मनोगतातून सचिन अहिर म्हणाले. राष्ट्रीय मिल मजदूर संघाचे अचलपूर अध्यक्ष राजेश खोलापुरे यांनी फिनले मिल कामगारांच्या अडचणी व त्यांच्या कुटुंबियांना येणाऱ्या अडचणी सोडवणे अत्यंत महत्त्वाचे असल्याचे प्रास्ताविकातून अनेक समस्या कथन करत सचिन अहिर यांचे लक्ष वेधून घेतले. केंद्र शासनाची मानसिकता गिरण्या चालवण्याची नाही. विविध कारणे पुढे करत त्यांनी या गिरण्या बंद पाडल्या आहेत. मिलमधील कामगारांच्या हक्कासाठी आम्ही अनेकदा केंद्र व राज्य स्तराकडे वारंवार समस्या मांडल्या. लवकरच कामगारांच्या हिताची भूमिका घेण्यासाठी लोकसभा अधिवेशनादरम्यान अनेक खासदारांना भेटून शासनाचे लक्ष वेधून घेऊ व कामगारांच्या हितासाठी लवकरच भूमिका निश्चित करू, असे प्रतिपादन माजी मंत्री सचिन अहिर यांनी केले. या प्रसंगी राजेश खोलापुरे, रामसुंदर बुंदेले, चंद्रकांत कनकुरे, उत्तम निमजे, शैलेश वाले, सुमित खोलापुरे, रमाकांत सेरेकार, पंकज गोखले, राजेश घोटकर, कैलास चंदन बटवे, गिरधरीलाल चरपटे, प्रीतम गोखले आदी मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. मोनू सुडेसह जितेंद्र रोडे, अध्ययन समाचार लाईव्ह, परतवाडा.
चिंतक है, हमारी बहनें भी यहाँ पर कामगार, सभी हमारे कामगार बंधु बहुत देर से कुछ सम्मेलन होने के लिए उधर भी गए, इससे भी डबल भीड़ यहाँ पर थी भाऊ. सभी लोग आपका इंतजार पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. पूरे अचलपुर को मालूम है भाऊ, अचलपुर में हर पार्टी का व्यक्ति, हर पत्रकार, कोई ऐसा नहीं है जो राष्ट्र का. इसके पहले आपके आदेश के ऊपर में, गेट के ऊपर में जब हमने आंदोलन करे, बीजेपी से, शिवसेना से, बाहर से हर पक्ष का व्यक्ति हमारे साथ में यहाँ पे जुड़ा हुआ है. हमारी माताएं बहनें हमारे साथ में जुड़ी है भाऊ. हमें तो अपनी गर्दिश पे रोना आया, हमें तो अपनी गर्दिश पे रोना आया, ऐ इस बात पे रोना आया. आज हमारी जो परिस्थिति हम देख रहे हैं मिल की भाऊ, हमारे यहाँ की आर्थिक परिस्थिति बहुत खराब है और आपका जो हमें सहयोग मिल रहा है, पूरे अचलपुर को मालूम है, पूरे पत्रकारों को मालूम है, शिवसेना से लेके तो शिवसेना के हमारे बड़े बड़े कार्यकर्ता यहाँ पर उपस्थित है अचलपुर के अंदर में. आपने हमारी विनंती को मान दे के हमारे बड़े भैया रामचंद्र भैया, इनका हमको पूरा पूरा सहयोग लिया है आपको लाने के लिए.
नंदवंशी अहिर गवली समाज सामूहिक विवाह आयोजन समिति के अंदर में भाऊ पधारे हैं. भाऊ ने हमें कुछ समय दिया है. मोहन मुरली वाले की कृपा हम पे छाई, मोहन मुरली वाले की कृपा हम पे छाई, तो पावन मिलन की घड़ी बन के आई. ये मोहन मुरली वाले की कृपा है, नंदवंशी गवली समाज पे इतना बड़ा आयोजन सम्मेलन का हो रहा है और भाऊ को यहाँ पर उन्होंने खींच के लाए हैं, रामचंद्र भैया को निमित्त बनाते हुए. आज हमारे इस कार्यक्रम में भाऊ हमारे थोड़ा ध्यान दूंगा, जगदम्बा महाविद्यालय के
च्या नावाखाली गेल्या 2-2.5 वर्षापासून या गिरण्या NTCने बंद केलेल्या आहेत. या बाबतीत सर्व पक्षीय खासदारांची पण देखील बैठक सन्मान्य पियुष गोयलांबरोबर झालेली आहे. परंतु एकंदरीत केंद्र सरकारची मनस्थिती आणि मानसिकता मिलं चालवण्यासाठीच नाही आहे. आणि म्हणून आम्ही त्यांना प्रस्ताव दिला होता की तुम्ही जॉईंट व्हेंचर करा, ते होत नसेल तर तुम्ही मोकळ्या माध्यमातून का होईना प्रायव्हेटायझेशनचा काय प्रस्ताव असेल तर ते द्या, जाईल त्याला दोन पैशांनी राहील त्याला काम द्या. पण एक गोष्ट नक्की मला आवर्जून सांगावं लागेल, कारण अचलपूरला आल्यानंतर त्या अचलपूरच्या गिरणीमध्ये एवढी क्षमता आहे की प्रायव्हेट माणसं पण चालू शकतात, केंद्र सरकारने चालवलं नाही तर राज्य सरकार पण चालू शकतो. मानसिकता फक्त बदलण्याची गरज आहे. आणि म्हणून आता आम्ही या लोकसभेचं अधिवेशन आता संपलेलं आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर सर्व खासदारांना भेटणार आहेत, सर्व पक्ष खासदारांना भेटणार आहेत, देशव्यापी या बाबतीतली भूमिका घेऊन आपण त्यातली भूमिका आपण ठरवणार आहोत. तत्पूर्वी NCLTमध्ये पण राष्ट्रीय मिल मजदूर संघाने जाण्याचं काम केलेलं आहे आणि NCLTमध्ये पण देखील NTCच्या विरुद्ध हा दावा आम्ही टाकलेला आहे की ज्यामध्ये एकतर तुम्ही प्रस्ताव द्या, नसेल तर तुम्ही या गिरण्या कसे चालू करणार आहात, मग या गिरण्या तुमच्याकडनं ताब्यातून काढून आपण पुढे त्याचा काय व्यवहार करायचा येईल का, असाही देखील युक्तिवाद आपण NCLTमध्ये करण्याचं काम केलं आहे.